बाप तुरुंगात गेला आणि आईचा मृत्यू झालाय. परिणामी दोन्ही बालके अनाथ झाली. हळहळायला लावणारी ही घटना. खेळाच्या बगडाच्या वयातच या चिमुरडाचे आधाराचे छत्रच हरवले. चिमुरडी नऊ वर्षाची तर चिमुरडा अवघ्या दोन वर्षाचा. बाप असणारा बिहारचा आणि आई कर्नाटकातील. दोघांचेही प्रेम जमले. दोघांच्या कुटुंबाचा विरोध झुगारून दोघांनीही लग्न केलं. संसार सुरू झाला. दोन गोंडस मुले जन्मली. कुपवाड येथे भाड्याच्या घरात संसार सुरू केला होता. परंतु बाप हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा. त्याला चोरीच्या गुन्ह्यात अटक झाली. न्यायालयात तो गुन्हा देखील सिद्ध झाला आहे. आता तो पुणे येथील कारागृहात आहे. सुखी संसाराचे स्वप्न पाहणाऱ्या तिच्यावर आभाळ कोसळले. कुपवाड सोडून तिने सांगली गाठली. काम करून कसेबसे दोन मुलांना सांभाळू लागली. काही दिवसांपूर्वी तिचा तोल जाऊन ती पडली आणि जखमी झाली. तिला शासकीय रुग्णालयात दाखल केले आणि अखेर तिला मृत्यूने गाठले. सांगलीतील माळे गल्लीत भाडेकरू म्हणून राहणारी बेबी गजराज वर्मा वय बत्तीस हिची ही कथा आहे. ती मूळची कर्नाटकची. बिहारमधून कामासाठी आलेला तरुण गजराज वर्माशी तिचे प्रेम जमले. त्यांनी लग्न गाठ बांधली. त्यांना काजल आणि इंद्रनील ही दोन मुलं झाली. पती गुन्हेगार असल्यामुळे तिला कुपवाड येथील भाड्याचे घर सोडावे लागले. तिने सांगलीतील माळे गल्लीत भाड्याने घर घेतले. मुलाच्या संगोपनासाठी पडेल ती काम करू लागली. सव्वीस डिसेंबर रोजी तिच्या घरातील कामे करत असताना ती जागेवर कोसळली. त्यात ती जखमी झाली. स्थानिकांनी तिला मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केले, पण पाच जानेवारी रोजी तिचे दुःखद निधन झाले. दोन्ही मुले शेजाऱ्याकडे राहत होती. आता त्यांचे पालकत्व कोण घेणार हा मोठा प्रश्न पोलिसांसमोर उभारला. पोलिसांना याची माहिती नव्हती. अखेर शेजारी राहणाऱ्या अनिता होवाळे यांनी रिपब्लिकन पक्षाचे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांना ही माहिती दिली. त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्याचा तपास अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली. बालसंगोपनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य यांच्याशी संपर्क साधला असता मुलांना सुरक्षित संगोपन केंद्रात दाखल करण्यात आलंय. परंतु ही आज दोन मुलं अनाथ झाल्यामुळं संपूर्ण सांगली शहरात हळहळ व्यक्त होत आहे.